योगासनावर इकडे
उभं राहिलेले खाली बसून घ्या, समोर उभं राहिलेले.
चला योगासनावाले
अतुल भाऊ, तुमच्या शेजारचे ते खाली बसून घ्या ना.
कुस्ती हाय व्होल्टेज कुस्ती आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. तेरा दोन दोन हजार पंचवीस भैरवनाथ देवाच्या उत्सवानिमित्तानं हवेली तालुक्यामध्ये वाघोलीला भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान, कुस्तीमध्ये प्रसिद्ध गाव वाघोली आणि तगडी कुस्ती. महाराष्ट्रातले दोन वाघ भिडलेले आहेत, नजरेला नजर भिडलेले आहेत. चौदंडी सुरू झालेली आहे. ओम टी हाऊस कुर्डवाडी दत्तात्रय चव्हाण या मैदानचा ऑनलाईन आनंद घेतात आणि चाललेल्या कॉमेंट्रीचं कौतुक करून फोन पेला मला कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी आभारी आहे त्यांचा. सर्व पैलवानापर्यंत हा भैरवनाथाचा प्रसाद पोहोचवण्याचं काम पैलवान संदीप तांबे, पैलवान आयुष दातार, पैलवान अंबर सातव महाराष्ट्र चॅम्पियन आकाश सातव पैलवान, हिंदकेसरी अभिजित खटके पैलवानचा भाचा. कौतुक या टीमचं. तनानं मनानं धनानं कायेनं वाचेनं प्रत्येकाचं योगदान आहे, म्हणून हा मोठा उत्सव साजरा होतोय. एकटा माणूस कोण काही करू शकत नाही, सर्वांचं बळ आहे इथं राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये.
यानंतर गावची मानाची शेवटची कुस्ती होईल. महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी पैलवान मिर्झा इराणी इराण या कुस्तीसाठी या गावचे माजी उपसरपंच आदरणीय राजेंद्रांना अमृतराव सातव पाटील यांच्या वतीने तसेच त्यांचे चिरंजीव चिराग राजेंद्रांना सातव पाटील यांच्या वतीने दोन लाख एक्कावन्न हजार रुपयांना इनाम या शेवटच्या कुस्तीसाठी ठेवण्यात आलेला आहे. पैलवान ताबडतोब तयारी करून आखाड्यामध्ये या.
अहिल्यानगर अधिवेशनमध्ये हीच कुस्ती झाली होती. अनेकांनी पाहिलेल्या क्वार्टर फायनलला कुस्ती, ती कुस्ती वाघोलीमध्ये पाहायला मिळते. दैदिप्यमान इतिहास महाराष्ट्राच्या कुस्तीचा, त्यातले हर्षवर्धन सदगीर गेली दहा ते बारा वर्ष झालं महाराष्ट्र केसरीसाठी आपली योग्यता सिद्ध केलेली आहे. शिवछत्रपती पुरस्कार आहे त्यांनाही.
दोन हजार एकोणीस ला बालेवाडी अधिवेशनमध्ये त्यांनीही गदा पटकवलेली आहे. दैदिप्यमान इतिहास सांगत होतो. अकरा, बारा आणि तेरा नरसी यादव, चौदा, पंधरा आणि सोळा विजय चौधरी आणि सतरा या गावचे भूमिपुत्र, महाराष्ट्राला पडलेलं सुंदर स्वप्न महाराष्ट्र केसरी अभिजित खटके. करा की अभिदादासाठी सर्वांनी टाळ्या हो. कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है घर पे मथुरा काशी है. फार स्वच्छ मनाचा तरुण, वडिलाच्या आज्ञेत जगातलं कुठलंच काही दिसू दिलं नाही, फक्त आंधळा भैरा मुका हो, मला जे पाहिजे ते मिळव, तुझ्यासाठी पाहिजे ती इच्छा पूर्ण करण्याची माझी तयारी आहे, असा म्हणणारा बाप या महाराष्ट्रात मी पाहिलेला आहे. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी, जिजो जिजो संसाराचा गाडा हाकला, ओटामध्ये हसू त्याच्या कना वाकला, गडीभर तो थांब गड्या, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या, उमगा या बापर, उमगा या बापर. चंद्रकांत तात्या कटके यांच्यासाठी जरा टाळ्या करा की सर्वांनी हो. असा मुलगा या महाराष्ट्राला दिला. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, किंवा कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. काय करायचे शंभर पोरण गावामोर, ह्याची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. भगवंताला एकच दान मागा. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये एक दान मागितलं गेलं. माझी जाऊन महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीला, माझ्या पोटी असंच एक रत्न दे. जगामध्ये जे चाललेला नंगा नाच आहे तो थांबला पाहिजे. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी. श्रीमंत असून योगी होते छत्रपती शिवाजी महाराज. तसं या वाघोलीमध्ये अभिजित खटके नावाचं वादळ दहा वर्ष महाराष्ट्र केसरीत होतं. वाघोलीच्या मातीत किती ताकद आहे दाखवलेली आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश. ज्या घरामध्ये अशी मुलं जन्म घेतात त्या घराला घरपण. प्रत्येक जण या जगातून जाणार आहे. मी धनाजी मधने कधीही येऊ शकतं मरण, काही सांगता येत नाही. माणसाच्या जीवनात ऊर्जा आएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. आलं भगवंताचं बोलून की जायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये तुळा नगरीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये स्वराज्यासाठी बलिदान दिलेलं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एकही शंभू राजा था. प्रसंग आला तर भावाला विसरा, गावाला विसरा, बहिणीला विसरा, पण छत्रपती संभाजी महाराजाला कदापि विसरायचं नाही. एकदा सर्वांनी जयघोष करूया, छत्रपती शिवाजी महाराज की. मोठ्यानं आवाज येऊ द्या, मोठ्यानं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, बोलो बजरंग बली की. शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज धावाव्या शोभता. शूर आणि वीर स्वामी काजी तू सागर, तुका मने रुद्रा अंजनीच्या कुमारा. देवाचे आठ अवतार, त्यामध्ये रामायणामध्ये शंकरानं हनुमंताचा अवतार घेतला होता. शंख चक्र भरत शत्रुघ्न झाले होते. सूर्यानं सुग्रीवाचा अवतार घेतला होता. आणि भारतीय संस्कृतीमध्ये रामायणाला फार मोठं महत्व आहे. पैलवान हर्षवर्धन आणि पैलवान प्रकाश. हर्षवर्धन सदगीर नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व करतात आणि पैलवान प्रकाश बनकर हे सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करतात. गंगावेस तालीम कोल्हापूर, विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन. ओ, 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 ओ! खतरों का खिलाडी हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी फ्रंट चालतो मारो वाघोलीमध्ये भैरवनाथ केसरी किताबाचे मानकरी ठरलेले आहेत.
चला महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान मिर्झा इराणी शेवटच्या कुस्तीसाठी आखाड्यामध्ये या.
अर्जुन काकासाहेब पवारांचा पट्टा आणि संदीप शिंदे पैलवान तर्फे पाच हजार रुपये. पैसे फिटले, करा की टाळ्या जोरदार. हार जीत हा प्रकार चालणार, पण प्रकाश फार धाडसानं कुस्ती लढणारी ती नावं आहेत. विजयानं हुरळून जाणारी आणि पराभवानं खचून जाणारी ती नावं आहेत. सन्मान्य संदीप शिंदे पैलवान यांच्यातर्फे पाच हजार रुपये प्रकाश पैलवान हर्षवर्धन सदगीरकर सुपूर्द केले जातात.
चला आबा आतमध्ये या. चला शेवटच्या कुस्तीचे पैलवान महेंद्र गायकवाड आणि मिर्झा इराणी ताबडतोब आखाड्यामध्ये या. या ठिकाणी या कुस्तीसाठी दोन लाख एकावन्न हजार रुपये इनाम श्री राजेंद्रांना अमृतराव सातव पाटील आणि चिराग राजेंद्रांना सातव पाटील यांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. नऊ तारखेपासून गावची यात्रा चालू आहे. नऊ तारीख, दहा तारीख आणि अकरा तारीख बैलगाड्याची शर्यत. बारा तारखेला डोल लेझिम नाथांच्या पालखीची भव्य मिरवणूक आणि आज हा आखाडा आणि उद्या बैलगाड्याची भव्य अशी मेगा फायनल. आणि त्या फायनलसाठी गावच्या वतीने एक नंबरला थार ठेवलेले आहे, दोन नंबरला ट्रॅक्टर ठेवलेला आहे आणि तीन नंबरला बुलेट आणि जवळजवळ अकरा टू व्हीलर असा खूप मोठा हा भैरवनाथाचा उत्सव या गावच्या वतीने आयोजित करत असताना भैरवनाथ केसरीचे मानकरी ठरले आहेत महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर. चला यानंतर गावची मानाची शेवटची कुस्ती सुरू होते. पैलवान महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी पैलवान मिर्झा इराणी इराण ताबडतोब आखाड्यामध्ये या. या.